अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
है दुआ रब से तू जिए हजार, इतनी खुशियां पाए जितने तेरे सर पे बाल। तू है सबको प्यारी तू। Happy birthday, happy birthday to you.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण bestie special birthday video editing करणार आहोत आणि व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितलाच आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही नंतर सबस्क्राईब करायला विसरून जाता आणि आपल्या चॅनलवरती असेच ट्रेंडिंग एडिटिंगचे ट्युटोरियल तुम्हाला बघायला मिळतील, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकू. ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं नाही. हे काइनमास्टर तुम्हाला हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं बघू शकता क्रिएट न्यूच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर एक नंबरचा जो रेशो आहे 16.9चा रेशो सिलेक्ट करून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, तुम्हाला मी एक बॅकग्राऊंड व्हिडिओ दिलेला आहे, तो बॅकग्राऊंड व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर बॅक यायचं आणि आपल्याला याची जी लेंथ आहे तुम्हाला जेवढा लंबा स्टेटस क्रिएट करायचा असेल तेवढं ठेवू शकता. तर सिम्पली मला 20 सेकंदापर्यंत क्रिएट करायचं आहे, तर मी इथं 20 सेकंदापर्यंत ठेवतोय आणि समोर पार्ट कट करून टाकतो. ठीक आहे, अशा प्रकारे एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली इथं बघू शकता लेअरचं ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं जो पण तुमचा फोटो असेल तो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे. तुम्ही मेल फिमेल जे तुमच्या हिशोबाने ॲड करून घेऊ शकता तुमच्या बेस्ट फ्रेंडसोबत, बेस्टीसोबत. ठीक आहे, तर इथं तुम्हाला करायचं काय, बेस्टीचा फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे आणि इथं अशा प्रकारे इथं या कोपऱ्यामध्ये ॲडजस्ट करायचा आहे. ठीक आहे, आणि याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत आपलं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर थोडंसं आपण छोटं करू याला अजून आणि इथं खाली तुम्हाला याला ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सिम्पली यावरती क्लिक करायचं आहे, याचं एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे. डुप्लिकेट सिलेक्ट केल्याच्या नंतर जो पण डुप्लिकेट असेल तो तुम्हाला थोडासा इकडं स्क्रॉल करायचा आहे अशा प्रकारे.
स्क्रॉल केल्याच्या नंतर 3 डॉटवर जायचं आणि याला सेंड टू बॅक करायचं. ठीक आहे, डुप्लिकेट मागल्या साईडला गेला पाहिजे. मागल्या साईडला गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, याची इकडे तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आणि अल्फावरती येऊन याचा अल्फा जो आहे तुम्हाला 50वरती ठेवायचा. ठीक आहे, 50वरती किंवा 40वरती ठेवू शकताय तुम्ही. तर सिम्पली आपण 45वरती ठेवूया. ओके करायचं आहे आणि तुम्हाला याला थोडंसं छोटं करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे थोडंसं झूम करूया, मोठा करूया, सॉरी. अशा प्रकारे तुम्हाला याला मोठं करायचं आहे. मोठं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, इथे बघू शकता लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि तुम्हाला इथे एक PNG मिळून जाईल. ती PNG तुम्हाला ॲड करायची. सगळ्यात पहिले बघू शकता ही वाली बेस्टी डिअर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, ही PNG तुम्हाला इथं अशा प्रकारे वरती ॲडजस्ट करायची आहे. ठीक आहे, इथं ॲडजस्ट केल्याच्या नंतर हिची पण लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. घेतल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, हा जो मागला जो फोटो आहे आपण जो अंधक केलेला आहे कमी याच्यामध्ये, ठीक आहे, तो फोटो सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्याला एक नंबरला इकडं स्क्रॉल करायचं आहे, इथपर्यंत घेऊन टाकायचं. ठीक आहे, या फोटोपाशी घ्यायचं आहे. घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं कीचं ऑप्शन दिसत असेल, या कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढं तुम्हाला 5 सेकंदापर्यंत घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता 5 सेकंदापर्यंत घेतल्याच्या नंतर याला असं पुढं तुम्हाला स्क्रॉल करायचं. ठीक आहे, इथपर्यंत घ्यायचं आहे, अशा प्रकारे इथपर्यंत घेऊ शकता. परत तुम्हाला 5 सेकंद, तर आता तुम्हाला परत 5 सेकंद म्हणजे 10 सेकंदापर्यंत पुढे व्हिडिओ स्क्रॉल करायचा आहे आणि परत याला इकडं तुम्हाला अशा प्रकारे इथं घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर आता परत तुम्हाला 15 सेकंदापर्यंत जायचं आहे आणि याला परत इकडंच तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, जसं आपण पहिल्यांदा स्क्रॉल केलं तर तसं तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. परत तुम्हाला आता लास्टपर्यंत घ्यायचं आहे आणि परत इथं जे 1 नंबरची पोझिशन आहे तिथं तुम्हाला न्यायचं आहे. ठीक आहे, ओके करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं इफेक्ट ॲड होऊन जाईल यामध्ये याच्यामध्ये. ठीक आहे, ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला सिम्पली ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG आहे. ॲड केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला याला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्टपणे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला खाली ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, इथं बघू शकता एकदम परफेक्टपणे हिची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाका. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर तुम्हाला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला आणखीन एक इथं फॉगचा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे आणि याला कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड होऊन जाईल. परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली, ती बॉर्डर PNG तुम्हाला सिम्पली ॲड करायची अशा प्रकारे आणि याला थोडंसं झूम करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे झूम करायचं आहे. खाली तुम्हाला ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हिची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाका. घेतल्याच्या नंतर आपण हिला एकदम परफेक्टपणे अजून मॅच करून घेऊया. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे थोडंसं छोटं करून घेऊया.
अशा प्रकारे तुम्हाला हिला ॲडजस्ट करून टाकायचं आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर आता करायचं काय, तुम्हाला इथं बघू शकता ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जो पण तुम्हाला ॲडिओ ॲड करायचा असेल तो ॲडिओ तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्हाला हे सॉन्ग हवं असेल तर हे पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सर्व काही मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये हवं असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज करत असतो ते सर्व टेलिग्रामवरती लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता तुम्हाला मी थोडासा प्ले करून दाखवतो की आपला व्हिडिओ बनवून कसा रेडी झालेला आहे. एक नंबरच्या पोझिशनपाशी येतोय सिम्पली आणि थोडासा प्ले करतो.
है दुआ रब से तू जिए हजारों साल, इतनी खुशियां पाए।
तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळतील. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत.